नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये शेतमालाला शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे त्याबाबतचा नवीन अपडेट असेल. आता शेतकऱ्यांना जो कर्ज मिळणार आहे शेतमालावर तो कसा मिळणार आहे आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा, कुठल्या संस्थेमार्फत कर्ज मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघूया. सर्वात अगोदर बघितलं तर शेतमाल तारण योजना म्हणजे शेतमालावर तुम्हाला या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी आणि पणन मंडळांची या ठिकाणी शेतमाल तारण कर्ज योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला असलेल्या आर्थिक गरजेपोटी तसेच स्थानिक पातळीवर शेतमाल साठवणुकीच्या पुरेशा सुविधा जे आहेत उपलब्ध नसल्यामुळे शेतमालांचे काढणी हंगामात मोठ्या प्रमाणात शेतीमाल बाजारपेठेत विक्रीसाठी येतो आणि साहजिकच शेतमालांचे बाजारभाव खाली येतात. म्हणजे जर आपण शेतातून जे माल काढतो आणि लगेच विक्रीसाठी नेतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होते, शेतमालाला कमी प्रमाणात भाव मिळतो आणि सदर शेतमाल साठवणूक करून काही कालावधीनंतर बाजारपेठेत विक्रीसाठी नेल्यास त्या शेतमालाला जास्त भाव जो आपल्याला मिळू शकतो. शेतकऱ्यांना त्याच्या शेतमालांसाठी योग्य भाव मिळावा या दृष्टिकोनातून कृषी पणन मंडळ सन 1990 ते 91 पासून शेतमाल तारण कर्ज योजना राबवण्यात येत आहे आणि या योजनेमध्ये तूर, मूग, उडीद, सोयाबीन, सूर्यफूल, चना, भात, धान, करडई, ज्वारी, बाजरी, मका, गहू, वाघ्या, घेवडा, काजू बी, बेदाना, सुपारी आणि हळद यासारख्या शेतमालाचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या शेतमाल जर तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला हा जो शेतमाल आहे तुम्ही साठवणूक करून त्या अंतर्गत कर्ज मिळू शकते तुम्हाला. या अंतर्गत बघितलं तर शेतकऱ्यांना बाजार समितींच्या गोदामात तारणात ठेवलेल्या शेतमालाच्या एकूण किमतीच्या 75% एवढी जो किंमत आहे तुम्हाला 6 महिन्यांसाठी दिली जाते, म्हणजेच 180 दिवसांसाठी कर्ज देण्यात येते आणि यावर 6% व्याजदर उपलब्ध करून देण्यात येते. यामध्ये बघितलं तर जर 6 महिन्यांच्या आतमध्ये जर परतफेड केले तर तुम्हाला 3% व्याजदर या ठिकाणी माफ केले जातात आणि या अंतर्गत कृषी पणन विभागाअंतर्गत या ठिकाणी सन 1991 ते आतापर्यंत ही योजना सुरू आहे. या अंतर्गत 248 कोटी 31 लाख 73 हजार एवढा जो आहे कर्ज शेतकऱ्यांना वाटप केलेला आहे. यामध्ये बघितलं तर कोणत्यासाठी किती कर्ज मर्यादा आहे, कोणत्या शेतमालाला किती कर्ज मर्यादा असेल, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, चना, भात, धान, करडई, सूर्यफूल, हळद, ज्वारी, बाजरी, मका आणि गहू यांसाठी जे आहेत 75% पर्यंत तुम्हाला कर्ज मिळते. तुमचं जेवढा माल आहे त्याच्या किमतीच्या 75% एवढं तुम्हाला किंमत कर्ज स्वरूपात देण्यात येते. आणि त्यानंतर यामध्ये बघितलं तर वाघ्या घेवडा, राजमा याला सुद्धा 75% पर्यंत किंवा 3000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सुद्धा कर्ज देण्यात येते. त्याचबरोबर काजू बी साठी बघितलं तर 75% किंवा यामध्ये 10,000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे जे आहेत कर्ज देण्यात येते. सुपारीसाठी सुद्धा 10,000 रुपये प्रति क्विंटल किंवा 75% एवढी रक्कम जी आहे तुमच्या शेतमालाच्या रकमेप्रमाणे देण्यात येते. त्याचबरोबर बेदाणांसाठी जवळपास 7,500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे 75% रक्कम तुम्हाला देण्यात येते. तर शेतमाल तारण कर्ज योजनेचे प्रामुख्याने वैशिष्ट्ये काय आहेत, अटी आणि शर्ती काय आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. शेतमाल तारण कर्ज योजनेअंतर्गत फक्त उत्पादक शेतकऱ्यांचाच शेतमाल स्वीकारला जातो आणि व्यापाऱ्यांचा शेतमाल या योजनेअंतर्गत स्वीकारला जात नाही. मग फक्त ही जी योजना आहे ती फक्त शेतकऱ्यांसाठी आहे आणि जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी ही योजना नाही. प्रत्यक्षात तारण ठेवलेल्या शेतमालांची किंमत ही त्या दिवसाचे बाजारभाव किंवा शासनाने जाहीर केलेली खरेदी किंमत यापैकी जी कमी असेल ती ठरवण्यात येते. तारण कर्जाची मुदत ही 6 महिने म्हणजेच 180 दिवस असून तारण कर्जास व्याजाचा दर 6% आहे. तारण कर्जाची जी 180 दिवसाची जी मुदत आहे परतफेड केल्यास बाजार समिती पणन विभागामार्फत जे आहे 1% किंवा 3% पर्यंत तुम्हाला प्रोत्साहन अनुदान देण्यात येते. म्हणजेच यामध्ये व्याज तुम्हाला 3% पर्यंत माफ सुद्धा होऊ शकते आणि त्याचबरोबर मुदतीत कर्ज परतफेड न केल्यास यामध्ये व्याजामध्ये तुम्हाला सवलत सुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर बघितलं तर तारण कर्जाची विहित मुदतीत परतफेड केल्यास बाजार समितीकडून कृषी पणन विभागास 3% याप्रमाणे कर्ज व्याजाची परतफेड केल्यास उर्वरित 3% बाजार समितीत प्रोत्साहन अनुदान देण्यात येते आणि मुदतीत कर्ज परतफेड न केल्यास व्याज सवलत जी आहे तुम्हाला माफ नसणार आहे. त्याचबरोबर बघितलं तर स्वनिधीतून तारण कर्जाची वाटप करणाऱ्या बाजार समितीस तिने वाटप केलेल्या कर्ज रकमेवर 1% किंवा 3% पर्यंत तुम्हाला व्याज सवलत अनुदान देण्यात येते. 6 महिने म्हणजेच 180 दिवस मुदतीनंतर 6 महिन्यापर्यंत 8% व्याजदर आणि त्यापुढील 6 महिन्यांकरिता 12% व्याजदर आकारली जाते. आता हे जे व्याजदर आहे हे महिन्यावारी व्याजदर नसते तुम्हाला, हे जे वार्षिक व्याजदर असणार आहे तुम्हाला 6 महिन्यांसाठी जरी असेल तरी 6% म्हणजे वर्षाला 1 लाखाला 6,000 याप्रमाणे जे आहेत वार्षिक व्याजदर असणार आहे. 12% म्हणजे वर्षाला फक्त 12,000 रुपये तुम्हाला व्याज लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही हे लक्षात ठेवा. तारण ठेवलेल्या शेतमालाची साठवणूक, देखरेख, सुरक्षा त्याचबरोबर बाजार समिती विनामूल्य करते आणि तारणातील शेतमालाचा विमा उतरण्याची जबाबदारी सुद्धा संबंधितची बाजार समित्यांची असेल. राज्य अथवा केंद्र वखार मंडळांच्या गोदाम पावतीवरही बाजार समित्याकडून तारण कर्ज उपलब्ध करून देण्यात येते. तर अशा प्रकारे बघितलं तर हे बाजार शेतमालावर तुम्हाला तारण कर्ज मिळणार आहे. आता कर्ज घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे आणि याचा अर्ज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. अर्ज तुम्ही डाउनलोड करून यासंबंधी अर्ज करू शकता. आता जे शेतमाल तुम्ही शेती पिकामध्ये पिकवत आहात, त्या शेतीमालावर तुम्हाला जवळपास 75 टक्क्यापर्यंत तुम्ही हे माल साठवून ठेवून ज्यावेळेस तुम्हाला जास्त भाव आले त्यावेळेस तुम्ही विक्रीला काढू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला जास्त प्रमाणात नफा होणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण शेतमाल तारण योजनेअंतर्गतचा संबंधित व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.